एका बाजूला Maratha आरक्षणासाठीचा एक मोठा लढा जिंकल्याचा आनंद, पण दुसऱ्याच क्षणी तो विजय धोक्यात येतो. एका सरकारी ठरावावरून म्हणजे जी आरवरून असं काही राजकीय आणि कायदेशीर वादळ उठलंय की एक मोठा संघर्ष उभा राहिलाय. चला, या स्रोतांच्या आधारे ही गुंतागुंतीची परिस्थिती सोप्या भाषेत समजून घेऊया. हाच तो प्रश्न आहे जो आजच्या आपल्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे विचार करा, एक हक्क मिळतो खरा, पण तो टिकवण्यासाठी लगेचच संघर्ष करावा लागतो, तेव्हा परिस्थिती काय होते? याच मोठ्या आव्हानाचा आणि त्यातून निर्माण झालेल्या संघर्षाचा आपण आता आढावा घेणार आहोत. बरं, हा सगळा वाद नीट समजून घ्यायचा असेल तर दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. एक आहे जी आर, म्हणजे सरकारचा अधिकृत आदेश जो कायद्याने बंधनकारक असतो, आणि दुसरा शब्द म्हणजे कुणबी प्रमाणपत्र, जे या आरक्षणाचा मुख्य आधार मानला जातोय. तर या संघर्षाच्या केंद्रस्थानी आहे एक नवीन सरकारी ठराव आणि त्याच्या बचावासाठी पुढे आले आहेत manoj jarabge पाटील. त्यांच्या दाव्यानुसार हा जी आर कायद्याच्या प्रत्येक कसोटीवर शंभर टक्के टिकणार आहे. आता जरांगे पाटलांच्या युक्तिवादाचा सगळ्यात मोठा आधार काय आहे? तर तो म्हणजे ऐतिहासिक पुरावे. त्यांच्या मते हा जी आर काही आजचा राजकीय निर्णय नाहीये, तर तो थेट हैदराबाद गॅझेटमधल्या जुन्या सरकारी नोंदींवर आधारित आहे आणि म्हणूनच तो कायदेशीरदृष्ट्या अढळ आहे असा त्यांचा ठाम विश्वास आहे.
मग प्रश्न असा आहे की या जी आरला विरोध करतोय तरी कोण? जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार या विरोधामागे काही प्रमुख राजकीय चेहरे आहेत, जे हा ठराव अयशस्वी करण्यासाठीच प्रयत्न करत असल्याचा थेट आरोप ते करतात.
जरांगे पाटील थेट तीन गटांकडे बोट दाखवतात. पहिले आणि प्रमुख नाव म्हणजे Chagan Bhujbal, ज्यांना ते आपले मुख्य राजकीय विरोधक मानतात. दुसऱ्या आहेत Pankaja munde, ज्यांनी कथितपणे प्रमाणपत्रांच्या चौकशीची मागणी केली. आणि तिसरे काही Maratha विचारवंत, जे विरोधकांना सामील होत असल्याची चिंताही त्यांनी व्यक्त केली आहे. हे थेट विधान या राजकीय संघर्षाची तीव्रता दाखवतं. जरांगे पाटलांच्या आरोपानुसार हा विरोध तत्वांचा नाही, तर केवळ राजकीय स्वार्थासाठी दोन समाजात फूट पाडण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आणि इथूनच हा संघर्ष एका नव्या आणि खूप महत्त्वाच्या वळणावर येतो. आत्तापर्यंत जरांगे पाटील बचावाच्या भूमिकेत होते, पण आता त्यांनी एक प्रतिहल्ला करण्याची रणनीती आखली आहे. त्यांचा इशारा अगदी स्पष्ट आहे. जर Maratha जी आरला धक्का लावला तर ते थेट एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या ओबीसी आरक्षणाच्या जी आरलाच आव्हान देतील.
जरांगे पाटील या दोन्ही जी आरची थेट तुलना करतात, अर्थात त्यांच्या दृष्टिकोनातून. त्यांच्या मते एका बाजूला ऐतिहासिक नोंदींवर आधारित भक्कम असा Maratha जी आर आहे, तर दुसऱ्या बाजूला एकोणीसशे चौऱ्याण्णवचा ओबीसी जी आर आहे, ज्याचा आधारच बोगस असल्याचा दावा ते करतात आणि त्यामुळेच तो कायदेशीर आव्हानासमोर टिकू शकणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि हे आव्हान काही फक्त बोलण्यापुरतं नाहीये. त्यांच्या म्हणण्यानुसार यासाठी एक ठोस योजनाच तयार आहे. यात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी करण्यापासून ते आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा का ओलांडली आणि विशिष्ट जातींचा समावेश कोणत्या निकषांवर केला यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्यापर्यंतची पावलं उचलली जाऊ शकतात.
आता बाहेरच्या विरोधाला तोंड देताना समाजाच्या आतली एकजूट टिकवणं ही तितकंच महत्त्वाचं आहे, नाही का? हेच ओळखून जरांगे पाटलांनी आता आपला मोर्चा समाजातील राजकीय नेत्यांकडे वळवला आहे आणि त्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
त्यांचं हे आवाहन थेट Maratha समाजातल्या सर्व पक्षीय राजकीय नेत्यांसाठी आहे. त्यांना पक्षीय राजकारण बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र यायला सांगितलं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर त्यांना एक निवड करायची आहे, ते समाजासोबत आहेत की समाजाच्या विरोधात उभे असलेल्यांसोबत.
आणि आता आपण येतोय या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सगळ्यात गंभीर टप्प्यावर, जिथे जरांगे पाटलांनी एक अंतिम आणि स्पष्ट इशारा दिलाय, ज्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य आणखीनच वाढलं आहे.
हा इशारा अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जी आरमध्ये कोणताही बदल किंवा फेरफार अजिबात सहन केला जाणार नाही आणि जर तसा प्रयत्न झालाच तर त्याचे परिणाम गंभीर असतील आणि संपूर्ण राज्यात एक अभूतपूर्व आंदोलन पेटेल.
आणि हे आंदोलन किती मोठं असेल याचा अंदाज फक्त या एका शब्दावरून येतो, करोड. जरांगे पाटलांचा दावा आहे की ते करोडो लोकांना रस्त्यावर उतरवतील. त्यामुळे हा केवळ एक इशारा नाही, तर एक मोठी चेतावणी समजावी लागेल.
हा शेवटचा इशारा या संपूर्ण प्रकरणाची तीव्रता अगदी स्पष्ट करतो. सरकार आणि विरोधकांना उद्देशून ते म्हणतात की त्यांना फिरायला रस्ता मिळणार नाही आणि सरकारला कामकाज चालू दिलं जाणार नाही. यावरून Maratha आरक्षणाचा मुद्दा किती टोकाचा आणि संवेदनशील वळणावर पोहोचला आहे हे स्पष्ट होतं.
तर या सगळ्या स्रोतांवरून एक गोष्ट तर स्पष्ट आहे, दोन्ही बाजू आपापल्या भूमिकेवर ठाम आहेत, मागे हटायला कोणीच तयार नाही. मग अशा परिस्थितीत भविष्यात महाराष्ट्राला एका मोठ्या सामाजिक आणि राजकीय संघर्षाला सामोरं जावं लागेल का? हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे.